नमस्कार मित्रांनो, Marathi Kopra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, ऑक्टोबर 2025 साठी शासनाकडून दिव्यांग लाभार्थ्यांना 1500 रुपयाची आर्थिक सहाय्य थेट खात्यात जमा होणार आहे. होय, आता मदतीचे पैसे थेट तुमच्या बँक खात्यात. चला जाणून घेऊया सविस्तर माहिती. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाकडून दिव्यांग बांधवांसाठी मोठा
घेण्यात आला आहे. ऑक्टोबर 2025 महिन्याचे आर्थिक सहाय्य 2500 ऐवजी 1500 प्रति लाभार्थी असे शासनाने वितरित देखील केले आहेत. मित्रांनो, शासनाकडून निधी आधीच संबंधित जिल्हा कार्यालयांकडे पाठवण्यात आला आहे आणि 9 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजेपर्यंत हा निधी अधिकृतपणे मंजूर देखील करण्यात आला आहे. यामुळे राज्यातील हजारो दिव्यांग बांधवांच्या खात्यात हे पैसे लवकरच जमा देखील होणार आहेत. ही रक्कम शासनाच्या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBT portal मार्फत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. पण एक महत्त्वाचं गोष्ट आहे मित्रांनो, जर कोणाच्या UDID card update नसेल किंवा DBT पोर्टलवरील माहिती चुकीची असेल तर त्या लाभार्थ्यांचे पैसे अडकू शकतात. म्हणून सर्व लाभार्थ्यांना आवाहन आहे की आपले UDID card तपासा आणि अपडेट करा. DBT पोर्टलवरील माहिती योग्यरित्या भरली आहे का हे खात्री करा, जेणेकरून तुमचे 1500 आर्थिक सहाय्य थेट खात्यात जमा होईल. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या ओळखीतील सर्व बांधवांना शेअर करा. धन्यवाद.